जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे आपल्या Nad Bharticha या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे की महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकॅडमी यांच्यामार्फत मित्रांनो दरवर्षी प्रशिक्षणासाठी भरती निघलेली जात घेतली जाते. तर मित्रांनो, या वर्षी ही भरती निघलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सहा महिने तसेच एक वर्ष या कालावधीसाठी हे प्रशिक्षण असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अग्निशामक गार्ड तसेच त्यांच्यावरील अधिकारी तो बनण्याची एक सुवर्ण संधी मित्रांनो इथे तुम्हाला आलेली आहे. तर मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये या भरतीसंबंधी सर्व माहितीच घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे लक्ष द्या, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी मुंबई यांच्याकडून मित्रांनो एक नोटीस जाहीर केलेली आहे. तर त्या नोटीसमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर मित्रांनो, याचा म्हणजे पाठ्यक्रम असणार तो बघा. फर्स्ट पॉईंट, अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम फक्त पुरुष उमेदवारांकरिता. कालावधी मित्रांनो असणार आहे याचा जानेवारी दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सव्वीस, तसेच जुलै दोन हजार सव्वीस तसेच ते डि डिसेंबर दोन हजार सव्वीस यावेळी मित्रांनो तुमचं अग्निशामक प्रशिक्षण कंप्लीट होणार आहे, जे फायरमॅनसाठी असतं ते. आता नेक्स्ट पद आहे मित्रांनो याच्यामध्ये उपस्थानक व अग्निप्रतिबंधक अधिकारी. आता यासाठी पण मित्रांनो पुरुष उमेदवार फक्त इथे अर्ज करू शकतात आणि याचा कालावधी असणार मित्रांनो जुलै दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सत्तावीस यावेळी तुमचं इथे मित्रांनो प्रशिक्षण पार होणार आहे. तर मित्रांनो, याचा या भरतीचा या प्रशिक्षणाचा काय हेतू आहे तो बघा. तर मित्रांनो, तरुण व होतकरू तरुण उमेदवारांकरिता जे आपले भविष्य अग्निशमन सेवेमध्ये अग्निशामक अधिकारी म्हणून कारकीर्द करू इच्छितात त्यांच्याकरिता मित्रांनो ही अकादमी तुमच्या प्रादेशिक अग्निशामक प्रशिक्षण देऊन तुम्हाला इथे तुमची इथे भरती करून घेणार आहे मित्रांनो. आणि याचा कालावधी मित्रांनो असणार आहे सहा महिने तसेच एक वर्ष याचा कालावधी असणार आहे. आणि पाठ्यक्रम मित्रांनो निवासी असणार आहे, तिथून तुम्हाला राहून तुमचं हे प्रशिक्षण तुम्हाला इथे पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, अग्निशमन सेवेची वाटचाल बघता व त्याच प्रमाणात उंच इमारती, हॉस्पिटल्स, मॉल्स तसेच मल्टिप्लेक्स व औद्योगिक क्षेत्रात अग्निशामक अधिकारी यांची मोठ्या प्रमाणात मागणी असून त्या आधारे प्रशिक्षणार्थी अप प्रशिक्षित केले जातात. तर मित्रांनो, हा त्यांचा एक चांगला हेतू आहे, त्याच्यानुसार इथे त्यांचं प्रशिक्षण होणार आहे. तर मित्रांनो, इथे लक्ष द्या. आता यासाठी प्रवेशसाठी काय पात्रता असणार आहे ते बघा. आता पात्रता मित्रांनो याच्यामध्ये खाली नमूद केल्यावरती अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्याच मित्रांनो मराठी भाषा लिहिता बोलता वाचता आली पाहिजे तुम्हाला मराठी भाषा, हे त्यांचा एक पात्रता आहे, याच्यामध्ये अट आहे. तसेच मित्रांनो इथे अग्निशामक पाठ्यक्रम कशा पद्धतीने असणार आहे ते बघा. तर याच्यामध्ये दोन पदं असणार आहे, एक अग्निशामक अग्निशामक तसेच एक उपस्थानक अधिकारी आणि अग्निप्रतिबंधक अधिकारी असे दोन पद पदं आहेत. त्याच्यानुसार इथे भरती होणार आहे मित्रांनो. तर वय मित्रांनो याच्यामध्ये बघा अठरा ते तेवीस वर्ष असाल तर तुम्ही ते ऑन ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. आणि जर तुम्ही मित्रांनो अनुसूचित जाती विमुक्त जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला इथे पाच वर्षाची इथे शिथिलता देण्यात येणार आहे मित्रांनो. आता नेक्स्ट आहे अधिकारीसाठी. आता उपस्थानिक अधिकार आहे त्यांच्यासाठी बघा अठरा ते पंचवीस वर्ष इथे असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. आणि तसंच मित्रांनो अनुसूचित जाती जमाती असतील, विमुक्त भटक्या जाती ते त्यांच्यासाठी पाच वर्षाची इथे शिथिलता दिलेली आहे मित्रांनो. तसं मित्रांनो ते शैक्षणिक पात्रता बघा. आता शैक्षणिक पात्रता याच्यामध्ये तुम्ही मराठी विषयासह पहिल्या प्र प्रयत्नात किमान एस एस सी उत्तीर्ण झाला पाहिजे. तुम्ही फक्त दहावी जर पास असाल तर इथे तुमचं तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. दहावीला मित्रांनो तुम्हाला इथे पन्नास टक्के पडले पाहिजेत खुल्या प्रवर्गासाठी. आणि जर अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के जर पडले असेल तरीसुद्धा तुम्ही इथे ॲप्लिकेशन करू शकता. आता इथे जे अधिकार आहे त्यांच्यासाठी पण आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी पण सेमच पॅटर्न आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता नेक्स्ट आहे मित्रांनो शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रता मित्रांनो तुमची उंची असणार आहे सहाशे पासष्ट सेंटीमीटर किमान आणि वजन असणार आहे याच्यामध्ये पन्नास किलो. तसेच मित्रांनो छाती असणार आहे याच्यामध्ये एक्केचाळीस सेंटीमीटर आणि फुगवून असणार आहे शहाऐंशी सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने इथे शारीरिक पात्रता दाखवलेली आहे फायरमॅनसाठी. आता याच्यामध्ये जे अधिकार आहेत अधिकाऱ्यांसाठी मित्रांनो उंची असणार आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, वजन असणार आहे पन्नास किलो, छाती असणार आहे एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून असणार आहे श शहाऐंशी सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने इथे शारीरिक पात्रता अधिकारी पदासाठी पण दाखवलेली आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये जे वैद्यकीय म्हणजे मेडिकल तुमचं स्टेटमेंट स्टँडर्ड कशा पद्धतीने असणार ते बघा. पद याच्यामध्ये एक पॉईंट आहे, डोळे अर्जदार डोळ्यांनी रंगहीन नसून चष्म्याशिवाय दृष्टी साफ सहा पॉईंट सहा असणे आवश्यक आहे. तर सेकंड पॉईंट आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे कान नाक घशाचे आजार नसणे आवश्यक आहे. त्यामध्ये याच्यामध्ये याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना तुम्हाला फर्स्ट तुमची इथे सगळी या भरतीसंबंधी सर्व माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहेत अटी शर्ती. त्याच्यानंतर तुमचं इथे user I D password create करायचा आहे.
पासवर्ड क्रिएट केल्यानंतर तुमचं इथे ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे. त्यामध्ये इन्फॉर्मेशन असेल, डिटेल्स असेल, एज्युकेशन, मेडिकल इन्फॉर्मेशन असेल, अदर इन्फॉर्मेशन असेल, या सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे क्लिअर व्यवस्थित अचूक भरायचे आहेत. ते भरल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे छायाचित्र आहे आणि स्वाक्षरी हे इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता मित्रांनो इथे ते फोटो आणि साय तुमची जे सिग्नेचर असणार आहे त्याबद्दल कशा पद्धतीने करायचे आहे ते बघा. दोनशे पिक्सल इथे तुमची साईज असली पाहिजे फोटोची, तसेच तीन के बी इथे यांची साईज असली पाहिजे, तीन के बी ते पन्नास के बी याच्या दरम्यान. तसेच स्वाक्षरीसाठी पण आहे पाच पॉईंट पाच. तर मित्रांनो याचं जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे ते पंधरा सात दोन हजार पंचवीस ते पंधरा आठ दोन हजार पंचवीस यावेळी मित्रांनो इथे तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑन ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना W W dot Maha fire service dot G O dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. आता नेक्स्ट आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क याच्यामध्ये जे ओपनमध्ये असतात त्यांच्यासाठी सातशे रुपये असणार आहे आणि जे राखीव अनुसूचित जाती जमाती भटक्या जमाती याच्यामध्ये असाल मागास प्रवर्गमध्ये त्यांच्यासाठी पाचशे रुपये आहे. तसेच पद क्रमांक दोनसाठी म्हणजे जे अधिकारी उपस्थानक आहे त्यांच्यासाठी सातशे पन्नास रुपये ओपनसाठी असणार आहे आणि सातशे रुपये मागासवर्गीयासाठी असणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये मित्रांनो आता या पाठ्यक्रमासाठी येणारा जो अंदाजित खर्च आहे तो बघा. खर्च मित्रांनो प्रशिक्षण शुल्क असणार आहे याच्यामध्ये तेरा हजार अग्नि अग्निशामक म्हणजे फायरमॅनसाठी आणि जे उपस्थानक अधिकारी असणार आहे त्यांच्यासाठी असणार आहे छत्तीस हजार चारशे. तसे मित्रांनो निवासी खर्च असणार आहे याच्यामध्ये पन्नास ते सत्तर रुपये प्रतिदिन आणि ट्रेनिंग अम्युनिटी साठी असणार आहे दोन हजार रुपये. तसेच भोजन खर्च असणार आहे मित्रांनो तीनशे रुपये प्रतिदिन आणि गणवेश व इतर साहित्य असणार आहे श दहा हजार रुपये. तर ॲज it is मित्रांनो उपस्थानक अधिकाऱ्यासाठी पण तोच खर्च दाखवलेला आहे, फक्त प्रशिक्षण शुल्कमध्ये थोडासा बदल इथे दाखवलेला आहे मित्रांनो. आता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघा. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथे ऑनलाईन भरलेले प्रि अर्जाची प्रिंट असणार आहे तुमची, रंगीत पासपोर्ट आकाराच्या अलीकडचे फोटोसही, तसेच शैक्षणिक प्रमाणपत्रे म्हणजेच तुमचं मार्क्स मार्कशीट दहावीचं, बारावीचं मार्कशीट, पदवी परीक्षा उत्तीर्ण असेल तर त्याचे मार्कशीट लागणार, I T I diploma केला असेल ते त्याचं मार्कशीट मार्कलिस्ट लागणार तुम्हाला इथे. तर नेक्स्ट आहे सक्षम अधिकाऱ्याचे जातीचे प्रमाणपत्र, म्हणजेच तुम्ही जर राखीव प्रवर्गात असाल, उमेदवार असाल तर तुम्हाला इथे जातीचे प्रमाणपत्र इथं द्यायचं आहे. तसेच जन्म असेल तर जन्म दाखला तुम्ही आपलं देऊ शकता, शाळा सोळा दाखला, दहावीचे बोर्ड प्रमाणपत्र.
तसेच रहिवासी दाखला तुम्हाला इथे करायचा आहे, तसेच कार्यालयाने दिलेला, तसेच खेळाचे प्रमाण प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही खेळाडू असाल तर शालेय असेल, जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय असेल तर तुम्ही ते देऊ शकता. तसेच तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही करू शकता, देऊ शकता. तसेच एन सी सी सर्टिफिकेट असेल, नागरी संसर संरक्षण दलाचे प्रमाणपत्र असेल, होमगार्ड प्रशिक्षण प्रमाणपत्र असेल, संरक्षण दलात कार्यरत असलेले सैनिक, माजी सैनिक पालकांचे प्रमाणपत्र असेल, वैद्यकीय प्रमाणपत्र असेल, तर अशा पद्धतीने इथे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला इथे द्यायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, इथे निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असतात तो बघा. आता नेक्स्ट पॉईंट याच्यामध्ये निवड याच्यामध्ये तुमच्या ऑनलाईन परीक्षा होणार, त्याच्यानंतर तुमची शैक्षणिक कागदपत्रे, तुमची शारीरिक पात्रता पडताळणी झाल्यानंतर कोणाच्या आधारावर इथे तुमची गुणवत्ता यादी ठरवून त्याच्यानुसार तुमची इथे प्रवेश देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये जे पे एक्झाम असेल ते कशा पद्धतीने असणार तो बघा. एक्झाम मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. याच्यामध्ये शंभर गुणाचे बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये दीड ते दोन तास तुमचा इथे वेळ असणार आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये सब्जेक्ट कोणते कोणते असतील तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, विज्ञान सह्य, तसेच बौद्धिक क्षमता चाचणी आणि गणित विषयावर हे तुमचं सब्जेक्ट असणार आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये नंतर तुमची गुणवत्ता यादी ठरवून तुमचं इथे सिलेक्शन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला अपडेट लवकरात लवकर तुम्हाला इथे मिळून जातील. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.